बनवायचं काम केलं गेल्या 8-10 वर्षापासून.
नाही, शिव्या नका देऊ, शिव्या नका.
ते नाही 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 नाही, शिवी म्हणत नाही. बौद्ध विहाराला 2.5 एकर जमीन आमच्या नगरसेवक साहेबांना त्याचा पीटीआर दाखवावा आम्हाला. बौद्ध विहाराच्या नावानं पीटीआर सुद्धा नाही. ते बौद्ध विहार बांधणं तर लय लांब राहिलं. नाही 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 नाही, पीटीआर नाही.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. प्रश्न काय माहिती का, लोकशाहीमध्ये आपण निवडणुका लढवित असताना आता वारंवार तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमच्या नेत्यानं किंवा आमचे कार्यकर्त्यांनी असे शब्द कधीही वापरलेले नाहीत.
नाही, आपण चर्चेतून ते शब्द काढून टाकूया.
ऐक एक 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 मिनिट, चर्चेतून हा काढून टाका. हा मग ठीक आहे, आणि दाखवा तुम्ही आमचे, आम्ही तर म्हणतो दाखवा का, त्याचं कारण काय माहिती का, एक लोकप्रतिनिधी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, तो एक फार मोठ्या पदावर मंत्री म्हणून राहिलेले आहेत, सामाजिक जाण आहे, संवेदनशील नेतृत्व आहे. दुसरी गोष्ट, नाही नाही नाही, एक मिनिट, ज्यांना बोलवलं आम्ही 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 आम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हा,
एक मिनिट, एक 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 मिनिट दादा,
एक मिनिट, एक मिनिट, थोडी ऐका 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 ऐका, मी काय म्हणतोय, शांतता ऐका तर. बरं ऐका, आतापर्यंत ऐका ऐका, आतापर्यंत राष्ट्रवादी दोन्ही गटाकडून ऐका ऐका ऐका,
आता तुम्ही दादागिरी कोणाची बघा,
नाही,
तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, ऐका ऐका, एक
आम्ही जबाबदारीने बोलतो.
दादागिरी बघा कोणाची.
मी वकील आहे,
शांत बसा, मी बोलतो, मी येतो तुमच्याकडे, तुमच्याकडे येतो, मी शांत बसा, तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, बसा बसा खाली बसा बसा बसा, मी येतो तुमच्याकडे, तुमच्याकडे तुमच्याकडे येतो, बसा बसा, तुमच्याकडे येतो.
मी एक जबाबदारीने बोलतो. माझं मला क्लिअर करू दे, एक मिनिट, मला संवेदनशील उत्तर देऊ दे.